काळ्या परतू कुठे? परसू आली. ए काळ्या काळ्या काळ्या
अरे बोल.
बाबू फक्त काय बोलतो?
हा. हट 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 बोल. व्हिडिओ काढू नको बोलतो काय?
हाट हाट बोलतो. सध्या काही दिवसामध्ये बोलणाऱ्या कावळ्याच्या व्हिडिओ चांगल्या व्हायरल होत आहेत. हा कावळा चक्क माणसाच्या भाषेमध्ये बोलतो. हा कावळा खरंच बोलतो, हा चमत्कार आहे का वैज्ञानिक काही कारण आहे या कावळ्याच्या बोलण्यामागे, ते आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सारिका. आज आपण बोलणाऱ्या कावळ्याबद्दल रहस्य जाणून घेणार आहोत. या कावळ्याची माहिती आपल्याला त्या कावळ्याला ज्या काकूंनी सांभाळलाय त्या काकू आज आपल्याला ही सर्व माहिती कावळ्याबद्दल सांगणार आहेत. त्या कुटुंबाजवळ एक कावळा पाळलेला चक्क बोलायला लागला. या बोलणाऱ्या कावळ्याची व्हिडिओ चांगलीच व्हायरल झाली. या बोलणाऱ्या कावळ्याची व्हिडिओ पाहून अनेक ब्लॉगर्स, रिपोर्टर्स इथे व्हिडिओ करायला त्यांच्या घरासमोर गर्दी करायला लागले. हे कावळ्याचं पिल्लू त्यांना तीन वर्षा अगोदर एका झाडाखाली भेटलेलं. ते कावळ्याचं पिल्लू पंधरा दिवसाचं होतं. ते जखमी अवस्थेत त्यांना सापडलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते कावळ्याचं पिल्लू घरी घेऊन आलं आणि त्यांनी त्याचं तीन वर्ष संगोपन केलं आणि त्याच्यानंतर हा कावळा त्यांच्या कुटुंबासोबत असं बोलायला लागला. त्यांच्या लहान मुलीला आवाजसुद्धा द्यायला लागला. आज आपण आलेलो आहोत गारगावला. आज आपण बोलणाऱ्या कावळ्याला भेटलो आहोत आणि हे आहेत मुकणे परिवार. तुम्हाला तो कावळा कुठे भेटला म्हणजे?
आम्हाला नाही, ते पोरांना आमचे सापडला झाडाखाली पडलेला. त्या हे आणला तो.
बारीक होता का तेव्हा पिल्ला?
हा, बारीक होता, पिल्ला होता. मग त्या हे आणला ना, त्याला खायला घातला, थोडासा लागेल होता त्याच्या वरची अन पडलेला असेल ना तर हा झाड.
वरून झाडावरून पडलेला असेल,
तर मग तो लागला, त्याला खायला घातला जे डाल भात असा खायला त्याला द्यायची, पोरा अशी चोचीत त्याची टाकायची.
बरोबर
तो लागला फिराय ना, त्याची जखम झालेली ती पण त्याची झालेली, हा भरली.
भरून आले असेल.
तरी एवढे एवढेच फिरायचा. मग हा बाहेर नव्हता, प- म्हणजे बारीक होता तेव्हा नव्हता जात, आता जातोय.
जास्त कुठे बाहेर जायत नसेल, थोडं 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 जायत असेल.
हा,
आणि बोलायला कधी लागला?
बोलायला आता तो लागला, दोन अडीच महिने झालं. हम्म.
पहिल्यांदा काय बोलला म्हणजे तो असा
पहिल्यांदा परतूलाच आवाज दिला त्याने <laughs> हा, मुलीला.
तुमच्या मुलीला का? परत तिनेच आणलेलं ना?
हा हा हा, नाही ते तनुजाने ना बाबूने आणलेलं, म्हणजे सरगमने आणलेला.
हो हो.
हम्म.
मग तो असं म्हणजे बाहेर जर कुठे गेला तर परत येतो का म्हणजे?
ते हो येतो.
लगेच येतो
म्हणजे माणसा इकडून जातात ती ओळखतात ना त्याला, मग तो पण त्यांना ओळखतोय, मग त्यांच्या मागे जाते.
त्यांच्या बरोबर परत येत असेल
<laughs> हा येते. मग ती सांगतात का जा आम्ही चाललो आमच्या घरी का, मग तो येतोय परत.
परत.
<laughs>
दुसरे पक्षी पण असे येत असतील त्याच्याजवळ इथे येतात का?
हो येतात ना. हो ते मग ते जातात, तो राहतो इथंच.
हम्म.
हम्म, त्याचे जवळस जमतात तिथं, ते जातात उडून, तो नाही जात, तो राहतोय.
तो नाही जायचं सोडून. तो म्हणजे एक तुमच्या आता कुटुंबाचा भाग झालेला आहे, सदस्य झालेला आहे.
हा सदस्यच झाला. आता आम्हाला पण त्याची सवय झाली ना.
दररोजची.
हा थोडा दिसला ना का लगेच कुठे गेला काल्या.
काल्या नाव, काल्या नाव कोण ठेवला त्याचा?
हा, ते पुराही ठेवलाय.
पोराईच का?
ते कुत्र्याचा ना भुरियाना ठेवला त्याही, मग ते सांगे यो भुरियाना तो काल्या.
हा काल्या. तुम्ही बघू शकता यांच्या इथे म्हणजे कोंबडी आहेत, कुत्रा पण आहे आणि काल्या, असे बरेच सदस्य आहेत तुमच्या घरामध्ये.
हा बरंच आहे.
घरात कोण कोण असं तुम्ही म्हणजे?
आम्ही आता इथं सध्या सहाच जण राहतो.
सहा जण.
हा ती तिघा घरी राहतात, आम्ही तिघा इकडे राहतो.
हम्म. इथं हा फार्म हाऊस आहे ना,
हा शेतचा मोंडोवाल्याचा.
काल्याला भेटायला आता बरेच जण येत असतील.
हो बरेच येतात ना.
हम्म.
त्या हाय तर त्यांना नाही पण सांगता नाहीये ना.
हो, तुम्ही म्हणजे बोलत पण नाही कोणाला, म्हणजे व्हिडिओ काढू नका म्हणजे.
हा.
आता आम्ही या मुकणे परिवाराला आमच्याकडून छोटीशी भेट अशी दिलेली आहे मदत म्हणून. तुम्हाला पण जमेल अशी या परिवाराला तुम्ही मदत करू शकता. या गारगावला येऊन तुम्ही यांना बरीच अशी म्हणजे बरीच आतापर्यंत बरेच जणांनी मदत केलेली आहे आणि याच्या पुढे पण यांना आता मदत करा. इथे हा फार्म हाऊस आहे, इथे भरपूर अशी झाडं सुद्धा लावलेली आहेत आणि हा घर आहे मुकणे परिवाराचा. इथे ते सर्वजण राहतात. पण काळ्या कावला इथे दम लागलाय,
दमला काय रे तू?
दमला, खोकला आलाय. कसा खोकतो?
त्याला टोचतं त्यांना. हो.
हो काय? हो हो. काय हाड बोलतो? खोकला आलाय? खोकून दाखव.
तो इथं आल्यावर सांग, ए इकडे इकडे इकडे
ये इकडं.
ये इकडे. परशु कुठे? परशु त्याला परशु आली. ए परशु आली बघ,
आली आली,
आली आली.
ये ये परसू ये. ए काळ्या काळ्या काळ्या,
आल्या बोल.
तुझंच नाव काळ्या आहे ना? काळ्या काळ्या, तुलाच बोलतो तू काळ्या.
काळ्या
काल्या काय बोलतो? काल्या खाऊ खातो?
काढू काढू नको व्हिडिओ, व्हिडिओ नको काढू.
खाऊ खातो? काढू नको. एवढ्या लांब तुझ्यासाठी तर आलोय आणि काढू नको.
व्हिडिओ आता त्याला तिसरा वर्ष आहे, पण बोला आता तर लागला, दोन अडीच महिने झालं.
तिसरा वर्ष.
अच्छा, म्हणजे तीन वर्षाचा झालाय तो.
हो
हम्म.
इथे आणून तीन वर्ष झालं त्याला.
नाही, आता जून महिना येईल ना तर हा तीन वर्ष होतील.
हम्म.
तीन वर्ष होत म्हणजे आता बोलायला आताच लागलाय, दोन अडीच
जून महिन्यात
हम्म, आता झालं.
वर्ष महिने झालेत फक्त.
जून महिना झालं.
तो कसं समजला तुम्हाला तो बोलतोय म्हणून?
ते पोरीला आवाज द्यायचा ना परतूला, तिने पाहिला, ती येत होती ना तिकडून घरच्या, ती घरी राहते ना.
हा हा हा
म्हणजे तुम्हीच तिला परतू बोलत का?
हम्म.
हा, मी तिला परतू बारीक पासून ना.
तूच बोलतात तुला.
हा, तोच त्याने लक्षात ठेवला.
हा, ती तिकडून येत होती तर त्याने तिथून पाहिला तिला, तर तिकडं होती, तिकडं ती तिला आवाज द्यायचा तो परतू पण.
परतू.
अच्छा.
ती इथं आली ना आम्हाला सांगायची का तो काल्या मला हाक देते असा. आम्हाला आधीच खोटा वाटलेला, मग परत आम्ही पण ऐकला काय देते तिला आवाज असा. मग बाबूला तर आवाज द्या लागला. हा, बाबू बाबू असा करायचा.
बाबूला काय बोलत? बाबू बोलत.
हम्म.
बाबू कुठं गेला आम्ही विचारला का मग सांगायचो ना त्याला का बाबू शाळेत गेला, कुठं गेला, कशाला गेला असा.
प्रश्न विचारतो. आज आपल्याला या काकूंनी कावळ्याबद्दल संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. कावळा कसा बोलतो, काय करतो, त्यांना कसा भेटला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा, कारण की जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. याच्या अगोदरसुद्धा मी कावळ्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या चॅनलला तुम्ही छान असा प्रतिसाद दिलेला आहे. ती व्हिडिओ आपली छान अशी व्हायरल झालेली आहे. आता ह्या व्हिडिओला तुम्ही सुद्धा असाच प्रतिसाद द्या आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.